नमस्कार मंडळी, मी prakashmasal, शैक्षणिक सल्लागार. आपल्या या शैक्षणिक उपक्रमामध्ये Prakash Counsellor हे जे आपलं चॅनल आहे, या चॅनलमध्ये आपलं मी सहर्ष स्वागत करत आहे. नक्कीच तुम्ही आतुरतेनं माझ्या एका नवीन विषयाची वाट बघत होतात. आज मी आपल्यासाठी एक अतिशय सुंदर असा विषय घेऊन आलेलो आहे. याचा नक्की आपल्या पाल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या लाईफसाठी त्याचा खूप मोठा उपयोग होणार आहे. भारतीय संस्कृतीनं दिलेली जी विचारधारा आहे, आपले संत नेहमी म्हणतात, फोडिले भांडार धन्याचा तो माल, मी तो हमाल भार आहे. याच एका विचाराने जे आहे, जे समजलं ते फक्त या डिव्हाइसमधून मी तुमच्यापर्यंत प्रगट करण्याचा प्रयत्न करतोय, तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. तर आज आपल्या मुलांची इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट व्हावी, सर्वांगीण विकास व्हावा, एकात्मिक विकास व्हावा, या दृष्टीने आपण पालकांनी विचार करणं आवश्यक आहे. एक पाऊल पुढे, नेहमी आपल्याला एक पाऊल पुढे आपला पाल्य असावा अशी एक सुप्त इच्छा असते, पण ते नेमकं कसं साध्य होणार? त्यासाठी एक महत्त्वाचा सिद्धांत आहे, ही पालकांची जबाबदारी आहे. गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण सातत्याने विचार करतोय की आपण जे काही कृती करतो, ज्या काय आपण ॲक्शन करणार, ज्या गोष्टी आपण करणार, या कृतीचा माझ्या व्यक्तिगत जीवनावर, माझ्या कौटुंबिक जीवनावर, सामाजिक जीवनावर आणि राष्ट्रीय स्तरावर याचा नेमका काय प्रभाव पडतोय याचा पहिल्यांदा विचार करणं गरजेचं आहे. आणि ही जी विचार करण्याची जी प्रोसेस आहे ही आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणि हे केवळ क्वालिटी education मधूनच येणार आहे, लाईफ ओरिएंटेड education मधूनच मुलांच्या मध्ये हे डेव्हलप होणार आहे. नाहीतर आपल्याकडे काही अशा जुन्या कविता आहेत, आला आला प्राणी जन्माशी आला, गेला गेला बापुडा व्यर्थ गेला. या पद्धतीनं आपल्याला दक्ष राहणं खूप गरजेचं आहे. आज आपण एक अतिशय सुंदर असा श्लोक बघतोय. आपल्या शास्त्रकारांनी आपल्यासमोर ठेवला, आपल्या पूर्वजांनी, काही लोकांनी तो नोंद करून ठेवला, त्याच्यावर थोडंसं आपण बोलतोय. आणि हा विषय विद्यार्थ्याला कसा लागू होतो, आपला सेंटर पॉइंट आहे education, या दृष्टीने आपण याच्यावर विचार करतोय. राजा कुलवधीर विप्रा मंत्रिणश्च पयोधर स्थान भ्रष्टान्न शोभन्ते दंता केशा नखानरा इति विज्ञाय मतिमान स्वस्थानं न परित्यजे.
अतिशय महत्वाचा विषय आहे. नेमकं आम्ही काय ट्रान्सफर करायचं आहे आमच्या मुलांना, पुढच्या पिढीला, हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. कारण का विहिरीत असेल तरच पोहऱ्यात येणार, हा अतिशय महत्वाचा विषय आहे. तर त्यामुळं याचा नेमका अर्थ काय होतो? राजा असेल, कुलवधू असेल, विप्र म्हणजे विद्वान असतील, मंत्री असतील, दूत असेल, आपल्याला जो आवश्यक विषय आहे त्याच्यावर आपण इथे फोकस घेऊन बोलतोय. स्थान भ्रष्टान्न शोभंते दंता केशा नखा नरा. राजा असेल, कुलवधू असेल, यांनी आपलं स्थान सोडता कामा नये. त्याला त्याच्या पद्धतीनं राहणं गरजेचं आहे. त्याची कर्तव्य काय आहे याच्यावर आपण अनेक व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. स्वधर्मी निधनम श्रेया परधर्मो भयावह. विद्यार्थ्याचा पहिला धर्म काय आहे तर त्यानं स्टडी करणं, selfstudy करणं, त्याचा रोजचा नियमित अभ्यास करणं. मग त्याच्यामध्ये पालकांनी थोडासा सपोर्ट करणं त्यांना गरजेचं आहे. त्यांना नेमकं कुठं अडतं याचा विचार करणं गरजेचं आहे. स्थान भ्रष्टान्न शोभंते दंता केशा नखा नरा. म्हणजे माझ्या दातावर माझं कितीही प्रेम असलं आणि जर तो दात पडला तर तो काही आपण हातात घेऊन आपल्या जवळ सांभाळून ठेवत नाही. केसांवर जे लोक काम करतायत, केसांवर आपण प्रेम करतोय, केस एक सौंदर्याचं लक्षण आहे. जरी हे सत्य असलं, माझ्या शरीरापासून केस वेगळा झाला की त्याला आपण जवळ ठेवत नाही. नखांवर सुद्धा आज खूप मोठा खर्च होतोय. नखांची लोक काळजी करतायत. लोक लाखो रुपये खर्च करणारे काही मंडळी आहेत. पण हे नख जर माझ्या शरीरापासून वेगळं झालं, त्या नखाने जर शरीरापासून आपलं जर स्थान सोडलं तर आपण ते जवळ ठेवत नाही. आणि नरा मनुष्य जर त्याच्या स्थानापासून वेगळा झाला तरी सुद्धा त्याला किंमत नसते. इति विज्ञाय मतिमान स्वस्थानम न परित्यजे. हे समजून घेऊन जाणकार माणसं, सुज्ञ माणसं आपलं स्वस्थान सोडत नाही. माझं स्वस्थान काय आहे?
तर मी जर विद्यार्थी आहे तर आकलन करून घेणं, स्टडी करणं, माझी जी रोजची नित्यकर्म आहे ती प्रॉपर पद्धतीनं करणं आणि त्याच्यातून मी काही समथिंग शिकतोय का, आज मी काही नवीन शिकलो का, हा लर्निंग ॲटिट्यूड मुलामध्ये येणं अत्यंत गरजेचं आहे. तर त्या पद्धतीनं मुलांच्यापर्यंत जर हा विचार पोहोचवायचा असेल, मला नेमकं हे का करायचं आहे, कशासाठी करायचं आहे, कसं करायचं आहे, काय करायचं, याच्यासाठी आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्ड असेल, CBSE board असेल किंवा जे काही शिक्षण विभाग आहे, ज्या विभागामध्ये आपली मुलं शिकतायत, ज्या बोर्डमध्ये शिकतायत, काय शिकायचं ते त्यांनी सिलेबस ठरवलेला आहे. पण कसं आणि का या दोन प्रश्नांची उत्तरं पालक म्हणून आपण समजून घेऊया आणि आपल्या मुलांच्यापर्यंत ते पोचवूया. तर त्यामुळं विद्यार्थी जीवनामध्ये विद्यार्थ्याचं प्रमुख कर्तव्य काय आहे, त्याचं काय काम आहे, तर विद्यार्थ्यानं ज्ञानार्जन करणं, विद्या प्राप्त करणं, ज्ञान घेणं याच्यासाठी तो सदैव दक्ष असला पाहिजे. केवळ शाळा आणि क्लासमध्ये चार भिंतींच्या आतमध्ये जे पुस्तकातलं शिकवलं जातं ते केवळ शिक्षण नव्हे, ते केवळ ज्ञान नव्हे, तर समाजातून, निसर्गातून आपण काय शिकलं पाहिजे हा एक विधायक दृष्टिकोन मुलांमध्ये निर्माण करणं गरजेचं आहे. ते कसं करावं, हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा हे जे काही आहे विषय, हा आपल्या वास्तवामध्ये कसं आणता येईल यासाठी हे जे Prakash Counsellor आपला चॅनल आहे याच्या माध्यमातून वेगवेगळे विषय मी तुमच्या समोर सातत्याने मांडतोय. यातून नेमकं काय घडेल, विचारांना, मुलांच्या डेव्हलपमेंटचे जे विचार आहेत त्याला अलाइनमेंट करण्याचं आपलं उद्दिष्ट पूर्ण करता येईल. मुलांना दिशा दिली पाहिजे, ध्येय दिलं पाहिजे आणि हे काम पालक म्हणून आपलंच आहे. जसं मगाशी मी म्हणालो, केवळ शाळा क्लासेसमध्ये पुस्तकामध्ये जे शिकवलं जातं त्याच्यामध्ये सुद्धा पुस्तकामध्ये लेखकाने मांडलेला विचार, त्याचं हृदय मला समजलं पाहिजे, त्याचा हेतू मला कळला पाहिजे. एक इंग्लिश स्टेटमेंट आहे, read between in two lines, दोन वाक्यांच्या मधलं मला समजलं पाहिजे. शब्दाचा अर्थ जसाच्या तसाच असतो असं नाही, त्याच्यासाठी सतसत विवेक बुद्धीचा वापर करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ, जेव्हा एखादी आई मुलाला म्हणते जा मर जा, जा मर जा, याचा अर्थ जा मर असा आहे का?
त्या आईचं हृदय समजलं पाहिजे. म्हणजे सत्सत विवेक बुद्धीचा अत्यंत आवश्यकता आहे आणि हे लाईफ ओरिएंटेड education मधूनच मिळणार आहे. मॉडर्न education आपल्याला घ्यायचंच आहे, त्यात बेस्टच व्हायचं आहे. त्यासाठी टेक्नॉलॉजीचा आपण चांगला वापर केला पाहिजे. ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथडचा आपण कसा वापर करू शकतो, मुलांनी केलेला अभ्यास त्यांच्या लॉंग टर्म मेमरीमध्ये कसा जाऊ शकतो. येणाऱ्या 15 दिवसामध्येच आता शाळा सुरू होत आहेत, नवीन वर्ष अकॅडमिक इयर मुलांचं सुरू होतंय, तर त्याच्यावर पण आपण पालकांनी विचार करायला पाहिजे. सद्यस्थितीमध्ये असणाऱ्या सर्व प्रश्न आणि समस्यांची उत्तरं तयार आहेत. कोणताही प्रश्न उत्तरातूनच निर्माण केला जातो. कारण का एखादं जे कुलूप बनतं ते पहिल्यांदा चावी तयार होते आणि त्या अनुषंगाने त्याचं ते लॉक तयार केलं जातं, म्हणजे पहिला की तयार होते. प्रश्नातच उत्तर आहे, हा महत्वाचा भाग आहे. फक्त तयारी आपली हवी. तुम्ही संपर्क करा. या सर्व विषयांसाठी आपल्या पाल्याची जी स्थिती आहे त्याला डेव्हलप करण्यासाठी, सपोर्ट करण्यासाठी. जर आज आपला पाल्य स्कॉलर असेल तर त्याचा परफॉर्मन्स त्याच पद्धतीनं टिकून राहावा, तो ॲव्हरेज असेल तर तो स्कॉलरमध्ये कन्व्हर्ट व्हावा, त्याची विचाराची पद्धती बदलावी. यासाठी समुपदेशनाची अत्यंत गरज असते, काउन्सिलिंगची गरज असते. हे आपण समजून घेऊया. हे मी मांडलेले विचार जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की आपल्या जवळच्या लोकांना तुम्ही शेअर करा. प्रत्यक्ष आपण नक्की एकदा भेटू. प्रत्यक्ष भेटल्यानंतर बऱ्याच गोष्टी तुम्हाला मला सांगता येतील. तोपर्यंत धन्यवाद.